महाराष्ट्रात तब्बल पंधरा हजार पोलिसांची भरती, फडणवीस सरकारची निर्णयावर मोहर. विविध कर्ज योजनातील जामीनदाराची अटही शिथिल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या भरतीची तरुण वाट पाहत होते त्या पंधरा हजार पोलीस भरतीला मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाची बैठक मंत्रालयात पार पडली. या बैठकीत गृह विभागानं मांडलेला पंधरा हजार पोलीस भरतीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील हजारो तरुण पोलीस भरतीची प्रतीक्षा करत होते, परंतु आता राज्य सरकारनं मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत पंधरा हजार पोलीस पदाच्या भरतीचा निर्णय घेतला. त्यामुळे राज्यातील पोलीस दलात नव्याने पंधरा हजार पदं भरती होणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विविध खात्यांचे मंत्री उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरला असल्यामुळे ते बैठकीला ऑनलाईन हजर होते, अशी माहिती समोर आली आहे. राज्यातील रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ, सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना अन्नधान्य वितरण, अन्न नागरी पुरवठा विभाग. सोलापूर, पुणे, मुंबई हवाई प्रवासाकरता निधी देण्याचा निर्णय, विमानचालन विभाग. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीत महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतील जामीनदाराच्या अटी शिथिल, शासन हमीस पाच वर्षासाठी मुदतवाढ, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यावर मंजुरी देण्यात आली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.